तुमचं एकच ध्येय आहे आता, मोठं बनायचंय. आणि मोठं बनण्यासाठी तुम्हाला फक्त काय करायचंय? अभ्यास एके अभ्यास. त्या अभ्यास एके अभ्यासाचं महत्व त्यांनी या ठिकाणी तुम्हाला अतिशय छानपणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी त्यांचं शाळेच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो. का? कारण मी तुम्हाला नेहमी, आम्ही सगळे शिक्षक तुम्हाला नेहमी हे सांगत असतो, तुमचं ध्येय फक्त एकच आहे, अभ्यास करणे आणि उच्च शिखरावर जाणे. परंतु तुम्ही काय करता, बऱ्याच वेळा ह्या कानाने ऐकता, दुसऱ्या कानाने सोडून देता. बरीचशी मुलं अशीच करतात. इथं गावात असल्यावर कीर्तनाला जातात, सगळे जातात, पण कीर्तनात तिथं जाऊन सुद्धा गोंधळच करता, तिथलं काही ऐकत नाही. आमच्यापर्यंत माहिती येतात, तिथं जाता फक्त खाण्यासाठी. महाराजांनी बरोबर ओळखलं होतं. तर खाण्यापेक्षा तिथं काय महत्वाचं आहे? कीर्तन ऐका, शांत मनाने ऐका, शांत बसून ऐका, म्हणजे तुमच्या जीवनामध्ये काहीतरी बदल घडेल. तर त्यांनी या ठिकाणी छानपैकी तुम्हाला या ठिकाणी प्रबोधन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा एकदा मी त्यांचे आभार मानतो आणि
मला हे भेटलं की आप शिक्षणाशिवाय दुसरं महत्त्वाचं काही नाही आणि मला पोलीस बनायचं आहे. पोलीस बनण्यासाठी मी खूप प्रयत्न करेल.
शिक्षणाशिवाय जीवनात दुसरा पर्याय नाही आणि शिक्षणच आपल्याला मोठं बनवू शकतं.
तुला काय व्हायचं?
आणि मला कलेक्टर व्हायचं.
ओके, नक्की होशील.
हे शिकायला मिळालं की अभ्यासाशिवाय दुसरा पर्याय नाही. जर आपण अभ्यास केला तरच मोठे होऊ शकतो आणि मला कलेक्टर व्हायचे.
ओके, धन्यवाद.
ये पुढे सांगा.
मोदी म्हणजे काय? पंतप्रधान आहेत. पंतप्रधान व्हायचंय तुला.
एक बातमी वाचले का? हा? बुद्धिबळपटू फक्त 18 वर्ष पूर्ण झालेला भारतातील एक मुलगा, किती वर्ष? त्याने आतापर्यंत सर्वांचं रेकॉर्ड मोडलं.
विश्वनाथ आनंद.
हा, डी मुकेश. काय नाव आहे त्यांचं? हा. डी मुकेश. याच्यापूर्वी पण बुद्धिबळामध्ये
विश्वनाथन आनंद.
हा, विश्वनाथन आनंद त्याने अनेक वेळा भारताला काय केलं, बुद्धिबळाचे अनेक किताब मिळवून दिले होते. परंतु सर्वात लहान फक्त 18 वर्षाचा, 18 वर्ष म्हणजे आता तुमच्याकडे काही 12-13 वर्षाची मुलं आहेत, तुमच्यापेक्षा फक्त 5 वर्ष मोठा 18 वर्षाचा मुलगा 11वी 12वीला असतो.
त्यांनी 12व्या वर्षी
त्यांनी जागतिक जागतिक बुद्धिबळाचा तो राजा ठरलाय, चॅम्पियन ठरला. तर अशी स्वप्न पाहिजेत. नुसतं कलेक्टर नको, हे नको, खेळामध्ये सुद्धा काही महान गोष्टी आपल्याला करता येतात, महान बनता येतं. तर ते सुद्धा बनण्याचा तुम्ही प्रयत्न करा.
एक एक पदक मिळालं तर वर्षभर कोटी रुपये मिळतात त्याला एक. हां.
एक वेळा सांगितले, तुमच्याकडे जे कौशल्य आहे त्या कौशल्यामध्ये तुम्ही सराव करून प्रगती करा आणि त्याच्यामध्ये तुम्ही काय करा, वृद्धी करत जा, वाढ करत जा, त्याच्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हा, तुम्ही नक्कीच मोठे व्हा. आणि त्यासाठी फक्त तुम्हाला काय पाहिजे महत्वाचं, नेहमी नियमितपणे
सराव.
सराव केला पाहिजे. असं त्याच्यामध्ये आळस, कंटाळा, हलगर्जीपणा हे जर तुम्ही केलं तर तुमची जे स्वप्न आहेत ते कधी पूर्ण होणार नाहीत. आपण नेहमी सुविचार लिहितो, आळस हा माणसाचा मोठा शत्रू आहे. तो आळस झटकून जो काम करणार तो जीवनामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही.